सोलापूरमध्ये एम्स रुग्णालय उभा करा, खासदार प्रणिती शिंदे यांचे केंद्रीय आरोग्यमंत्र्यांना पत्र. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरच्या विकासाच्या दिशेने आणखीन एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. सोलापूरमध्ये अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स उभारण्यासाठी त्यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री जगत प्रकाश नड्डा यांना गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पत्र पाठवून मागणी केली आहे. प्रणिती शिंदे या खासदार झाल्यापासून सोलापूरच्या विकासावर सातत्याने लक्ष केंद्रित करीत आहेत, ज्यात विमानतळ विकास, रेल्वे सुविधांचा विस्तार, युवकांचे प्रश्न आणि शेतकऱ्यांचा वीज, पाणी, हमीभाव यासारख्या प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी दिल्ली दरबारी पाठपुरावा केला आहे. त्याचप्रमाणे आता त्यांनी सोलापूरसाठी एम्सची मागणी केली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री नड्डा यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की, सोलापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळणे गरजेचे आहे. यासाठी सोलापूरमध्ये एम्ससारख्या अद्ययावत रुग्णाची यासाठी सोलापूरमध्ये एम्ससारख्या अद्ययावत रुग्णालयाची आवश्यकता आहे. या रुग्णालयाचा फायदा लाखो रुग्णांना होणार असल्याचे शिंदे यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे. आरोग्य सेवांच्या उभारणीसाठी एम्ससारख्या अत्याधुनिक रुग्णालयाची आवश्यकता असल्यामुळे शिंदे यांनी संसदेत सोलापूरसाठी ही मागणी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.